बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दरवर्षी कैलासवासी स्वर्गीय रामभाऊ चव्हाण दादा फाउंडेशनच्या वतीने स्वर्गीय रामभाऊ चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवले जातात. यावर्षी देखील आज अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय रामभाऊ चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर पार पडले. तसेच गरीब व गरजू चार क्षयरोग टी बी रुग्णांना पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. तसेच त्या उपचारकर्त्यांना दत्तक घेण्यात आले. त्याचबरोबर गडहिंग्लजमधील ब्लड कॅन्सरग्रस्त मुलीस उपचारासाठी आर्थिक मदत करण्यात आली. काही वर्षापूर्वी रामभाऊ चव्हाण दादा यांनी गणेश पाटील यांच्या कुटुंबियांसाठी मोठी मदत केली होती. त्यामुळे ते कुटुंब आता स्थिरावले आहे. त्यांनी आज स्वतःचे ॲम्ब्युलन्स घेतले असून त्या ॲम्ब्युलन्सला स्वर्गीय रामभाऊ चव्हाण यांचे नाव देण्यात आले आहे. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रसाद चव्हाण, उपाध्यक्ष अभिजित डुबल यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
अ, नमस्कार, माझं नाव गणेश पाटील आणि मी सध्या सरदार तालीमवर राहायला आहे. आणि फार वर्षामध्ये वर्षापूर्वी बाबा दादांनी आमच्या कुटुंबाला बऱ्यापैकी चांगली मदत केली होती. मग आज दादांच्या कृपेनं बऱ्यापैकी आम्हाला वेल सेटल आहोत. तर आमच्या घरच्या कुटुंबाने असा निर्णय घेतलेला आहे की बाबा आज आम्ही स्वतःची एक ॲम्ब्युलन्स विकत घेतलेली आहे आणि त्या ॲम्ब्युलन्सला दादांचं नाव द्यायचं, आमच्या घरच्या सगळ्या कुटुंबाचं असं मत आहे. मग त्यासाठी आम्ही चव्हाण कुटुंबाचे सुजयभाऊ चव्हाण दादा यांची परमिशन घ्यायला इथं आलो होतो. ते म्हणले काय अडचण नाही, तुम्ही अ, लावू शकता, नाव दादा टाकून घ्या. आणि आम्ही तेवढं दादांचं खूप खूप धन्यवाद आहे आणि त्या दादांचा आभार आमच्यावर असंच कायम राहू.
या कार्यक्रमाला आमदार राजेश क्षीरसागर, सुजित भाऊ चव्हाण, अजितदादा चव्हाण, महेश जाधव, शिवाजीराव जाधव, अजित खराडे, नाना कदम, महिपत पांडे, अजिंक्य चव्हाण, जय चव्हाण, किसन भोसले, ऋतुराज क्षीरसागर, राहुल मुगदुम, बाबू पांडे, विश्वनाथ कोराणे, नितीन कोराणे, यश चव्हाण, केवल भांबुरे, ज्योतिराम जाधव, अमित सासने, उल्हास देसाई, राजू मुगदुम, सिद्धेश देसाई, योगेश मोहिते, शरद नागवेकर, विकास साळुंके, पप्पू नलवडे, राहुल चव्हाण यांच्यासह शिवाजी पेठेतील नागरिक तसेच स्वर्गीय रामभाऊ चव्हाण फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.